श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं आपल्याकडे भरपूर पैसा असावा, आपल्या जीवनामध्ये कुठल्याही आर्थिक समस्या असू नयेत, आपलं जीवन हे अतिशय सकारात्मक असावं, जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुखाची आपल्याला कमतरता असू नये असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. परंतु प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये या गोष्टी शक्य होत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा टोटका पाहणार आहोत, जो कोणी व्यक्ती हा टोटका करेल, मनापासून अतिशय विश्वासाने हा टोटका करेल, त्याच्या जीवनामध्ये नक्कीच पैशाची भरभराट होईल, त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक आणि प्रभावशाली बदल घडून येतील. या उपायामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा या उपायाने येते. यामुळे घरातील जे वातावरण आहे हे प्रसन्न राहतं, आनंदी राहतं. तर तो उपाय कसा आहे आणि कसा करायचा हे आता आपण पाहूया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लाल रंगाच्या कापडाचे तीन तुकडे घ्यायचे आहेत. हे लाल रंगाचं आपण जे कापड घेणार आहोत हे कापड शक्यतो नवीन आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन नाणी घ्यायची आहे. मग ती नाणी एक रुपयाची असू द्या, दोन रुपयाची असू द्या, पाच रुपये किंवा दहा रुपये कुठलीही असू द्या. तर अशी ही तीन नाणी आपल्याला घ्यायची आहेत. ही नाणी घेतल्यानंतर आपल्याला दूध मिश्रित पाण्याने यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तिन्ही सिक्के आपल्याला तीन लाल कपड्यामध्ये वेगवेगळे बांधायचे आहेत. मित्रांनो, या ज्या तीन गाठी आहेत, या तीन ज्या पुरचुंड्या आहेत, या आपल्याला माता लक्ष्मी यांच्या चरणी ठेवून प्रार्थना करायची आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे, त्यांच्याकडे आपली मनोकामना सांगायची आहे, आपण त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांना बोलायचं आहे की हे माते, आमच्या आर्थिक अडचणी दूर होऊ दे, आमचं घर नेहमी आनंदी राहू दे, घरामध्ये सकारात्मकता कायम असू दे, घर आनंदी राहू दे, माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सर्व व्यक्तींना निरोगी ठेवून पूजा झाल्यानंतर आपण त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांचा मंत्र उच्चार आपल्याला करायचा आहे आणि आशीर्वाद घेतल्यानंतर या तीन पुरचुंड्या आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला बांधून ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. मित्रांनो, सात दिवसामध्ये आपल्याला याचा फरक जाणून येईल. घरामध्ये धनसंपत्तीचं आगमन होईल, तुमचं घर अगदी आनंदाने, सुख आणि ऐश्वर्याने भरून जाईल. हा उपाय नक्कीच ट्राय करून बघा. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे, परंतु पूर्ण विश्वासानं करणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.